Gavran 90 आली वलगाव या ठिकाणी. वलगावच्या निर्मळ महाविद्यालयात आज निशुल्क रोगनिदान शिबिराचं आयोजित केलं आहे. साऱ्याच प्रकारचे डॉक्टर आले आहेत ना भाऊ. गावखेड्यात जर म्हटलं ना तर लय लोक अजून बिमाऱ्या कोणत्या झाल्या काय झाल्या समजतच नाही ना. तर त्यासाठी Raviraj Deshmukh मित्र मंडळाच्या वतीनं या ठिकाणी एका आरोग्य तपासणीचं मोठं शिबिर आयोजित केलं आहे. लोक आहेत का काय बाबा, अरे आजचे दिवस वावरात नाही गेले पण आरोग्याची तपासणी करायसाठी गर्दी जर म्हणसाल ना तर तुफान गर्दी आहे. पाहू पुरा पुरा कार्यक्रम कसा आहे तर. तर माझ्यासोबत एक लहानसुकी मुलगी आहे. बाळा, तुझं नाव काय आणि तुला इथं आज कासाठी आली ती माहिती सांग बरं जरासं.
मी डोळे चेक करायला आली होती, तर मला डॉक्टरना चष्मा सांगितला होता, त्या ड्रॉप दिला एक. आणि माझं नाव सिद्धी जीवन भुसाटे आहे. मी पाचवा वर्ग शिकतो.
तर माझ्यासोबत एक काकी आहे. काकीच्या हाती मला फाईल दिसून आली. काकी, काय झालं तर मला सांग बरं जरासं मला.
मला पाय दुखते, चालताना पाय दुखते, कंबर दुखते. ह्या गोळ्या दिल्या मले आणि आता डोळे तपासायचे आहे मले.
बरं, मला एक सांग, आता हा गावात कार्यक्रम होणार, कसं काय वाटणार? पैसे किती घेतले काही?
पैसे गिसे नाही घेतले. नाही, आता डोळे तपासायचे आहे मले. तर डोळे तपासल्यानंतर काय सांगते तर माहित आहे. आता चांगला कार्यक्रम आहे बापा इथं आणि डोळे तपासा लागते मले.
रोग निदान शिबिरात या ठिकाणी काही काही जण, आता आमचे पंकज भाऊ आहेत, रक्तदानही करून राहिले. पंकज भाऊ हात दाखवून आले. तर रोग निदानात की ब्लड डोनेशन कॅम्प बी आयोजित केला आहे. तर या बाजूनं डॉक्टर साहेब आहेत, जे इथं रक्तदानासाठी महत्वाची भूमिका आहे. डॉक्टर साहेब, अरे म्हणजे नियमित रक्तदान केल्यानं काय फायदा होऊ शकतो आणि त्याचा या रक्ताचा तुम्ही पुढे काय उपयोग करता, सांगा बरं जरासं मला.
आपण रक्त देतो आहे तर ते रक्त ब्लड बँकेमध्ये सेपरेट होतं आणि जो पेशंट आहे डोनेशन करतो की ज्याची हार्ट सर्जरी होणार आहे किंवा लंग सर्जरी किंवा वेगवेगळे सर्जरी होणार आहेत, त्याला रक्ताची गरज असते. तर आपण जे रक्त देतो त्याचं तीन ह्याच्यामध्ये सेपरेशन होतं आणि ते रक्त त्या पेशंटला आपण देऊ शकतो. म्हणजे त्या पेशंटचा जीव आपल्या रक्तामुळे वाचू शकतो.
असं. आणि प्रत्येक आपण 3 महिन्यापेक्षा जास्त दोन रक्त देण्याच्या मध्ये इंटरवल पाहिजे. म्हणजे आम्ही आज दिलं तर दुसरं ब्लड आपण 3 महिन्यापेक्षा जास्त देणं. आणि त्याचा उपयोग आपल्याला पण होतो की आपलं सर्क्युलेशन व्यवस्थित होतं. आणि जास्त करून आपण आपल्या ब्लडनं पेशंटचे भरपूर जीव वाचवतो.
तर माझ्यासोबत या कार्यक्रमाचे आयोजक असणारे Raviraj Deshmukh सर आहेत. सर, बापा बापा, माया माणसं, बुढे बाडे लयच जण आले. तर आज जो तुम्ही रोगनिदानाचा कार्यक्रम या ठिकाणी ठेवला, तर कोणत्या कोणत्या प्रकारच्या खास सुविधा या ठिकाणी तुम्ही दिल्या आणि याचा या आपल्या जनतेवर काय फायदा होणार आहे बुवा याच्या आरोग्यासाठी, सांगा ना जरा मला.
हे गाव आहे वलगाव आणि आपले राष्ट्र संत होते ना गाडगे महाराज, यांचं महानिर्वाण या वलगाव गावातच झालं. हा, आणि गाडगे बाबा म्हणे रुग्णसेवा हेच खरी ईश्वर सेवा. आणि ईश्वर सेवेला घेऊन या महाआरोग्य शिबिराचं आयोजन झालं आहे. हा, इथं आता 700-800 झाले लोक, 1000च्या वर जाते. म्हणजे एवढी रुग्णांची इथं सेवा होऊन राहिली. सेवा म्हणजे काय, यांना 1 रुपया खर्च करावा लागणार नाही. कारण बाबा मी नेहमी म्हणत असतो की एखादा माणूस बिमार पडला की त्याला वावरं विका लागते, घरदार गहाण ठेवा लागते. याच्यापासून मोदीजीनं हे मुक्त केलं. काय, हे सारी सेवा मोदीजीच्या याच्यात सरांना भेटून राहिली. आणि 5 लाखापर्यंतचा तर इलाज होऊनच राहिला. पण जे आमचे जीवनभाऊ जवंजाळ आहे ना आधार संस्थेचे, ते आमची महाराष्ट्र ग्रामदर्पण, OBC मोर्चा, भारतीय जनता पार्टी आणि हे सारे पेशंट कुठं जाणार आहे? राधिकाबाई मेघे हॉस्पिटलला आहे, नागपूरला आहे. तिथचे लोक भले जोरदार आहे, इतकी चांगली सेवा करते की जबरदस्त, की पेशंट एकदम टन टन होऊन वापस येते. असे हे सारे सेवाभावी लोक एकत्र झाले आणि ते रोटरी क्लब आहे की नाही, रोटरी क्लब नागपूर, आणि ते औषध देऊन राहिलं, ते तसंच फुकट, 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 सारा फुकट आहे. आणि ही सेवा ज्याला समजली की नाही, की रुग्णाची सेवा याच्यापेक्षा कुठं काही नाही, याच्यातूनच मेवा असते. काय परमेश्वरापाशी काही काही घेऊन जात असते माणूस, हे सेवाच घेऊन जात असते. प्रत्येक माणसाला आपल्या जीवनात एकदा हिशोब द्यावा लागत असते गेल्यावर, तो हिशोब सरांचा भगवंत लिहून ठेवत असते. म्हणून म्हणतो, हे रुग्णाची सेवा ज्याला ज्याला भेटून राहिली, ते बा हे सारे डॉक्टर लोक किती सेवा करून राहिले. हे आमचे मित्रमंडळी, हे आमची बहीण, हे महिला आघाडीचे अध्यक्ष आहे, तिकडे नाही, ते तिकडून आले या सेवेसाठी. अशा सारे आमचे वर्गमित्र आहे, काय याची सेवा करून राहिले. असे अनेक लोक, हे आमचे युवा मोर्चाचे अध्यक्ष हे सेवा करून राहिले. आता कोणाकोणाचे नाव घ्यावं, सारी सेवाच सेवा चालू आहे. इतके सेवा करायला आली. हे आमची बहीण महिला आघाडीची मस्केताई, हे सेवा करून राहिले. अशा सेवाभावी याच्यातून एक चळवळ उभी झाली. या चळवळीत जो तो सेवा करून राहिला आणि सेवेचा या जनता जनार्दनाला मेवा भेटून राहिला की बाबा एक रुपया खर्च करायला नाही लागत, सेवाच होऊन राहिली. आणि मोदीजीला काय वाटते की बा श्रीमंत लोकांना फाईव्ह स्टार हॉस्पिटलमध्ये राहावं काय, मग गरीब बुधांना कुठं जावं? आता या फाईव्ह स्टार हॉस्पिटलमध्ये मोदीजीच्या ना साऱ्यांची येऊन राहिली आणि मस्त इलाज. किती मोठं ऑपरेशन असलं तरी एक रुपया लागत नाही. साऱ्या चाचण्या मोफत होऊन राहिल्या. दोन टाइम मस्त जेवण, त्याच्यासोबत असलेल्या पेशंटले जेवण, असं सारं आहे. आणि ते पेशंटही खुश आहे आणि आम्ही सारे खुश आहे. सारे टनाटन झकास काम होऊन राहिलं आता.
तर माझ्यासोबत एक स्थानिक या ठिकाणचे एक भाजपचे कार्यकर्ते आहेत. आज बाबा काय लोक आहेत, तर काय आहे बा, सारेच लोक याचा आनंद घेत आहेत. तर हा कार्यक्रम आयोजित करण्यामागचा काय हेतू असू शकतो तुम्हाला वाटते बा?
रविराज भाऊकडे महाराष्ट्र प्रदेशाची ओबीसी आघाडीची उपाध्यक्षपदाची जबाबदारी दिली आणि ग्रामीण म्हणजे लोकांच्या जनतेच्या हिताचं या म्हणजे आरोग्याच्या दृष्टीने हे जे शिबिर आहे हे अत्यावश्यक होतं. गावखेड्यातील गरीब लोक शहरापर्यंत पोहोचू शकत नाही. गावखेड्यापर्यंत त्यांनी एक स्तुत्य उपक्रम लोकांसाठी राबविला, अत्यंत चांगली बाब आहे आणि जनसेवा ही त्यांचं ब्रीद आहे असं मला वाटते.
तुमचं काय म्हणणं डॉक्टर?
अतिशय चांगल्या पद्धतीने शिबिर राबवलेलं आहे. याचा खऱ्या अर्थानं ग्रामीण जनतेला आरोग्याचा चांगला फायदा होईल.
कसं असतं, मनुष्याच्या जीवनामध्ये धनसंपत्तीपेक्षा आरोग्य संपत्ती सर्वात मोठी संपत्ती आहे आणि आरोग्य संपत्ती जर जपली तर बाकी सर्व गोष्टी आपोआप अवेलेबल होतात. म्हणून मनुष्यानं आरोग्य संपत्तीसाठी जो जो प्रयत्न असेल तो कोणत्याही माध्यमातून करून आज या ठिकाणी व पूर्ण जिल्हाभरात Raviraj Deshmukh भारतीय जनता पार्टीचे ओबीसी आघाडीचे उपाध्यक्ष आहे, त्यांनी पूर्ण जिल्हाभरात आयोजित केलेले काम, त्यांना माझ्या शुभेच्छा. आणि हे खऱ्या अर्थानं ईश्वरी सेवा आहे असं मला वाटतं.